हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे कपाटातील गुपित. रिवा आणि रोहितचं लग्न ठरलं तेव्हा दोघेही खूप आनंदात होते. रोहित मुंबईतील एक सुप्रसिद्ध आर्किटेक्ट, तर रिवा पुण्यातील एका कॉलेजमध्ये प्राध्यापिका होती. पण लग्नानंतर दोघांनी ठरवलं की नवीन आयुष्याची सुरुवात परदेशात करायची. रोहितला लंडनमध्ये एका मोठ्या कंपनीत नोकरी मिळाली होती आणि काही दिवसांतच दोघे तिकडे रवाना झाले. रिवाचं स्वप्न होतं की तिथे नव्याने घर सजवायचं, नवं आयुष्य जगायचं. पहिल्याच दिवशी अपार्टमेंटमध्ये पोहोचल्यावर रोहितने थोडक्यात तिला घर दाखवलं. "हे आपलं बेडरूम, हा हॉल, इथे स्टडी रूम आणि हा कपाट फक्त माझ्यासाठी," तो हसत म्हणाला. रिवा हसली, पण मनात कुठेतरी थोडं विचित्र वाटलं. रात्री उशिरा रोहित झोपला होता, पण रिवालाच अजिबात झोप येत नव्हती. घर नवीन, देश नवीन, मनात उत्सुकता होती. ती हळू हळूच उठली आणि बेडरूममधल्या मोठ्या कपाटाकडे गेली, जिथे रोहितने तिला हात न लावायला सांगितलं होतं. कुतूहलाने तिने कपाट उघडलं आणि तिचं हृदय थांबेल की काय अशी अवस्था झाली. कपाटाच्या आत एका छोट्या लोखंडी बॉक्समध्ये रक्ताळलेली साडी, ताज्या खुनाचे फोटो आणि दोन गुप्त पासपोर्ट ठेवलेले होते. रिवाचे हात थरथर कापत होते. डोक्यात हजारो विचार चालू झाले. रोहित असा का? हा कुठल्या गुन्ह्यात गुंतलाय? ही रक्ताची साडी कोणाची? खुनाचे फोटो कोणाचे? रिवालाच आता रोहितबद्दल प्रचंड भीती वाटू लागली होती. तिने ठरवलं, पहाटेच पळून जायचं. पण पासपोर्ट, पैसे काहीच तिच्याकडे नव्हतं. रात्रभर ती झोपली नाही. दरवाजा बाहेरून लॉक करून घ्यावा की नाही, हाच विचार तिला झोपू देत नव्हता. सकाळ झाली, ती घाईघाईने उठली. पण उठून बघते तर काय, रोहित बेडवर नव्हताच. "रोहित!" ती हाक मारते, पण कुठेही काहीच रिस्पॉन्स नाही.
बाथरूम, किचन, हॉल सगळीकडे शोधलं, पण रोहित गायब झाला होता. लंडनसारख्या शहरात, नव्या जागी, एका दिवसात पती गायब. रिवा हादरली होती. तिने पोलिसांना फोन करायचा विचार केला, पण कपाटातील गुपित आठवलं. जर रोहित खरंच गुन्हेगार असेल आणि पोलिसांनी मला संशयित मानलं तर? ती गोंधळली होती. अचानक दरवाजावर बेल वाजली आणि ती घाबरली. दरवाजा उघडते तर एक टपोरी चेहरा असलेला, ओळखीचा नसलेला माणूस समोर उभा होता. त्याने हळू आवाजात सांगितलं, "मॅडम, रोहितला शोधायचं असेल तर आज रात्री डॉकयार्ड स्ट्रीटला या, नाहीतर खूप उशीर होईल." काही विचारायच्या आतच तो माणूस गायब झाला. रिवा घाबरून दिवसभर थांबली. संध्याकाळी ती एकटीच त्या डॉकयार्ड स्ट्रीटला पोहोचली. तिथे पोहोचल्यावर एका अंधाऱ्या गोदामात तिला हलक्या आवाजात लोक बोलत असल्याचं ऐकू आलं. ती थोडी पुढे गेली तेव्हा तिचं हृदय जोरजोरात धडधडलं. रोहित तिथेच होता. पण त्याच्या हातात पिस्तूल होतं आणि त्याच्याभोवती काळ्या कपड्यात काही माणसं होती. रिवाला कळत नव्हतं की रोहित नेमकं काय करत होता. अचानक गोळीबार झाला. रिवाने भीतीने डोळे मिटले. डोळे उघडले तेव्हा तिने पाहिलं, रोहित जमिनीवर कोसळलेला होता आणि आजूबाजूची माणसं पळून जात होती. रिवाने धावत रिवा धावत रोहितजवळ गेली. त्याला उचललं. "रोहित, हे काय चाललंय? मला खरं सांग." शेवटचा श्वास घेत तो म्हणाला, "रिवा, मी गुन्हेगार नाही. मी अंडरकव्हर एजंट आहे. त्या खुनाच्या फोटोंचा, त्या साडीचा, त्या पासपोर्टचा, हे सगळं माझे पुरावे आहेत माझ्या मिशनसाठी." रिवाचे डोळे पाणावले. तो पुढे म्हणाला, "ज्यांनी मला इथे गोळी मारली ते एका मोठ्या आंतरराष्ट्रीय हत्याकांडात सामील आहेत. तुला काही झालं तर माझ्या ऑफिसरला शोध. तो सगळं समजावेल." त्याचा हात हळूहळू सुटला आणि रोहितचं डोकं तिच्या मांडीवर पडलं. पोलीस आले, गुन्हेगार पकडले गेले आणि रोहितचं खरं काम सगळ्यांसमोर आलं. रिवाला कळलं की तिचा नवरा खरा गुन्हेगार नव्हता, तो आपल्या देशासाठी, न्यायासाठी लढत होता.
रिवाने रोहितचं मिशन पुढे नेण्याचा निर्णय घेतला. ती आता त्याच्या गुप्त टीममध्ये सामील झाली आणि रोहितचं अपूर्ण काम पूर्ण करण्यासाठी सज्ज झाली. रिवाला वाटत होतं की रोहित मेलाय. पण काही महिन्यांनी एके रात्री तिच्या दारावरची बेल वाजली. दरवाजा उघडते तर रोहित समोर उभा होता. तो हसत म्हणाला, "मिशन यशस्वी झालं रिवा. आपलं नव नवं आयुष्य आता खरंच सुरू होतंय." रिवाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण यावेळी आनंदाचे. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.